नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहताय कृषीधन युट्यूब चॅनल. मी निखिल सोनवणे आपलं सर स्वागत करतो. बरोबर, आपल्याला नवीन काय पिकं लागवड करायला शेतकऱ्यांच्या मनात हा मोठा संभ्रम असतो की मल्चिंग कोणतं वापरावं, वीस मायक्रॉन वापरावं, पंचवीस मायक्रॉन वापरावं का तीस मायक्रॉन वापरावं. बरोबर आहे. भरपूर शेतकऱ्यांचे जे सांगण्याचं कोणी सांगतं आणि सांगतं पंचवीस मायक्रॉन वापरा, हे चांगलं आहे, ते चांगलं आहे, ह्या कंपनीचं वापरा, त्या कंपनीचं वापरा. तर तसं काय करू नका. सगळ्यात सोपा क्रायटेरिया ध्यानात ठेवायचं मल्चिंग वापरताना. जर तुम्हाला तीन महिन्याचं पीक घ्यायचं असेल तर वीस महिने वीस मायक्रॉनचं मल्चिंग वापरा. तीन महिन्याच्या पुढील कोणतं पीक घ्यायचं असेल तुम्हाला मग पंचवीस मायक्रॉन वापरा किंवा तीस मायक्रॉन वापरा तुमच्या बजेटनुसार. बरोबर बरोबर आहे. मग तुम्हाला जसं बाग योग्य वाटेल तुम्ही तसं मल्चिंग वापरा. तीन ते चार महिने पीक असेल तर वीस मायक्रॉन तुम्हाला काहीच अडचण येणार नाही, कारण वीस मायक्रॉन मल्चिंग साधारणपणे तीन ते चार महिने कसंच फाटत नाही आपल्याला. मल्चिंग कधी फाटतं, जेव्हा तीन महिन्याच्या पुढे जातं तिथून पुढे मल्चिंग फाटायला सुरुवात होते. जर तुम्ही कमी क्वालिटीच घेतला असेल तर लवकर फाटतं. तर तुम्ही वीस मायक्रॉन किंवा पंचवीस मायक्रॉन मल्चिंग पाहत असाल तर तुम्ही खाली पाहू शकता, आपला हा एक बेड आहे जो तो पंचवीस मायक्रॉनचा हातारला आहे आपण, आणि हा जो एक इकडे बेड आहे तो वीस मायक्रॉनचा आहे. हातारल्यानंतर तुम्हाला दोन्हीत काहीच फरक दिसणार नाही. पण फरक का कळतो, जेव्हा मल्चिंग आपण हातात घेतो वीस मायक्रॉन किंवा पंचवीस मायक्रॉन, हे तुम्ही पाहू शकता हा वीस मायक्रॉनचा बंडल आहे. तुम्ही पाहू शकता आरपार तुम्हाला सहज दिसू शकतं. तुम्ही तिकडून जर पाहिलं तर तुम्हाला इथून आरपार हात दिसेल माझा. तसं पंचवीस मायक्रॉन तुम्ही हातात घेतलं तर थोडं जाड वाटतं तुम्हाला, त्याची क्वालिटी सुद्धा तुम्हाला पाहता येईल. हातारले आता बंडल मग दाखवू शकत नाही तुम्हाला, बंडल पण नाही शिल्लक माझ्याकडे. तर पंचवीस मायक्रॉन थोडी क्वालिटी जाड राहते आपल्याला. मग पंचवीस मायक्रॉन हाताला फायदा काय होतो, साधारण ते सहा ते सात महिन्यापर्यंत तुमच्या प्लॉटमध्ये व्यवस्थित राहतं आपल्याला. वरून पीक असेल तर लवकर काय फटत नाही आपल्याला. आणि वीस मायक्रॉन जर असेल तर ते चार ते तीन ते चार महिन्यात फाटून जातं आपल्याला. मग आता तुम्हाला पंचवीस मायक्रॉन कधी वापरायचं, जेव्हा तुम्ही वांगे लावता, मिरची लावता, त्या पिकांसाठी तुम्ही नक्कीच पंचवीस मायक्रॉन वापरा. आणि तुम्हाला कारला असेल, दोडका असेल, टोमॅटो असेल तर त्या पिकांसाठी तुम्ही वीस मायक्रॉन जरी वापरा तरी तुम्हाला चालून जाईल, कारण चार ते पाच महिन्यात पीक असतं ते निघून जातो तोपर्यंत मल्चिंग फाटायला लागलं की. आणि वांगे हे जेव्हा आपण जास्त दिवस घेतो, सहा महिने, सात महिने, आठ महिने, कोणी शेतकरी वर्ष वर्ष घेतात, दीड दीड वर्ष घेतात, तेव्हा तुम्ही तिथं पंचवीस मायक्रॉन मल्चिंग वापरा किंवा तीस मायक्रॉन वापरा, चालेल. मग मग आपल्याला वापरताना आता आपल्याला कारले लागवड करायची, एक थोडं शिल्लक होतं आपल्याकडे, तर त्यासाठी आपण वीस मायक्रॉन मल्चिंग वापरतो. वीस मायक्रॉन यासाठी कारले पिकाचे तीन ते चार महिने साधारणपणे निघून जातो पूर्णपणे, त्यामुळे आपण वीस मायक्रॉन सुद्धा वापरू शकतो. तर बाकी कोणी शेतकरी मित्रांना काही समस्या असल्या, काय माहिती मिळाली नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.